नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण बनवणार आहोत सर्वांच्याच आवडीची अशी मँगो आइसक्रीम. ह्या सीझनमध्ये आता आंबे तर मस्त यायला लागलेत, तर म्हटलं चला आपण मँगो आइसक्रीम ट्राय करूया, जी की चवीला एकदम भन्नाट लागते आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच आपण ही आइसक्रीम बनवणार आहोत. कमीत कमी साहित्यात एकदम छान अशी चवदार आइसक्रीम बनवून तयार होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी गॅसवरती एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं आहे. हे दूध घातल्याच्या नंतर आपल्याला मीडियम गॅसवरती दुधाला एक उकळी आणून घ्यायची आहे. जास्त वेळ दूध उकळू नाही द्यायचं, फक्त मीडियम गॅसवरती एक ते दोनच उकळी आपल्याला आणून घ्यायची आहे. आता एका वाटीमध्ये थोडंसं आणखी दूध घेतलं, पाच ते सहा चमचे, त्यामध्ये आता दोन चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही याच्यामध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडर वापरू शकता किंवा मँगो कस्टर्ड पावडरसुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने थंड दुधामध्ये मी कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतली आणि बाजूला ठेवली. इकडे आपले दूधसुद्धा एकदा उकळून तयार झालेले आहे. अशा पद्धतीने एकदा तळापासून ढवळून घ्यायचे आहे. आता आंबे तुमचे कितपत गोड आहे त्या हिशोबाने तुम्ही साखरेचा वापर करू शकता. या ठिकाणी मी अर्धी वाटी साखरेची वापरलेली आहे. दुधात साखर घातल्याच्या नंतर तळापासून छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांमध्येच आपली साखर लगेचच विरघळून तयार होते. साखर टाकल्याच्या नंतर दूध आपल्याला थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटेल, पण कॉर्नफ्लॉवरचं हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे कस्टर्ड पावडरचं, ते घातल्यानंतर दूध छान असं घट्ट तयार होईल. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, खाण्याचा रंग थोडासा आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा इसेन्सचं वापरू शकता, कुठलंही मँगो किंवा व्हॅनिला जे तुम्हाला आवडत असेल. तर बघू शकता अशा पद्धतीने जे कस्टर्ड पावडरचं दुधातलं मिश्रण आहे ते आपल्याला थोडं थोडं करून दोन ते तीन वेळा आपल्याला ह्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे. एका हाताने टाकायचं आणि एका हाताने कंटिन्यू आपल्याला दूध हलवत राहायचं आहे आणि ह्या स्टेजला गॅस एकदम कमी करून ठेवायचा आहे. तर बघू शकता संपूर्ण मिश्रण त्यामध्ये टाकल्याच्या एक दोन मिनिटानंतरच आपलं मिश्रण हे छान घट्ट व्हायला लागतं. मग आपल्याला फक्त दोन ते तीनच मिनिटं हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस हा बंद करून घ्यायचा. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. कमीत कमी वीस पंचवीस मिनिटात हे मिश्रण थंड होईल.
पण थंड होताना तसंच सोडून न देता अशा पद्धतीने मध्ये मध्ये दोन ते तीन वेळा हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती एक मलईची जाडसर लेअर येते ती चढणार नाही. अशा पद्धतीने मी दोन आंबे घेतलेले आहेत जे अर्धा तास मी पाण्यामध्ये ठेवले होते. आता त्याचे बूड आणि साल काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आंब्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आंबा गोड असल्यामुळे मी साखरेचा कमी वापर केला. जर तुमच्याकडे आंबा जास्त गोड नसेल तर साखर तुम्ही जास्त पण वापरू शकता. आता आंबा घातल्याच्या नंतर जे आईस्क्रीमचं मिश्रण आपण करून ठेवलं होतं थोडंसं सुरुवातीला घालायचं आणि आंबा हा मिक्सरला छान फिरवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी जास्त बारीकसुद्धा केलेलं नाही, जे छोटे छोटे चंक्स येतात ना आईस्क्रीम खाताना दाताखाली, ते खाताना खूप छान लागतात. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही एकदम बारीकसर अशी ही पेस्ट बनवून तयार करू शकता. आता उरलेलं संपूर्ण मिश्रण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला एक ते दोन वेळा छान असं मऊसूत पेस्ट होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये साखरेचा वापर करायचा नसेल तर तुम्ही कंडेन्स मिल्कसुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण मिश्रण आपल्याला मिक्सरला एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण साहित्य हे एकजीव होतं. बघू शकता ह्यात कलर वापरलेला नाही, आंब्यामुळे याला किती छान कलर आलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये कलरचा किंवा आणखी काही तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर हे संपूर्ण एकदम क्रीमी असं मिक्सचर बनवून तयार झालेलं आहे. आता असा एक झाकण असलेला डब्बा घ्यायचा आहे जो की हवाबंद डब्बा असेल. तर अशा पद्धतीने त्या डब्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण मिश्रण घालून घ्यायचं आहे. छान असं एक ते दोन वेळा टॅप करून घ्यायचं आणि आपल्याला अशा पद्धतीचा एक ॲल्युमिनियम फॉईल पेपर मी घेतलेला आहे, तो डब्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा, म्हणजे आईस्क्रीमवरती आईस क्रिस्टल जमा होणार नाही. जर तुमच्याकडं हा अशा पद्धतीचा फॉईल पेपर नसेल तर तुम्ही एखादी दुधाची किंवा तेलाची पिशवी स्वच्छ धुवून ती सुद्धा ह्या ठिकाणी लावू शकता. तर बघू शकता आता आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे सेट होण्यासाठी कमीत कमी सात ते आठ तास किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा हे मिश्रण ठेवू शकता. तर बघू शकता रात्रभर मी ठेवलेलं आहे. त्यानंतर मिश्रण काढून बघितलं, आपली आईस्क्रीम एकदम छान अशी सेट होऊन तयार झालेली आहे. बघू शकता छान अशी आपली आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. आता आईस्क्रीमचा स्कूप जर असेल तर त्याने, माझ्याकडे नाही म्हणून मी अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने काढून घेत आहे. बघू शकता आपली आईस्क्रीम किती छान अशी बनवून तयार झालेली आहे.
तर अशाच पद्धतीने आता आपण ही आइसक्रीम वाटीमध्ये काढून घेऊया. चार ते पाच जणांना आरामात ही आइसक्रीम पुरेल एवढी तरी होतेच नक्की. तर बाहेरची एवढी महागडी आंब्याची आइसक्रीम आणण्यापेक्षा तुम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने अशी घरात एकदा ही मँगो आइसक्रीम बनवून बघा. एकदम कमीत कमी घरात उपलब्ध साहित्यापासून ही आइसक्रीम बनते. आता डेकोरेशनसाठी या ठिकाणी मी टुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मँगोचे तुकडे किंवा कुठलेही ड्रायफ्रूट जे तुम्हाला आवडत असतील ते तुम्ही घालू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली मस्त रिच आणि क्रीमी अशी आइसक्रीम बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यात ही मँगो आइसक्रीम एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला व तुमच्या मुलांनाही हे आइसक्रीम नक्कीच आवडणार आहे व रेसिपीसुद्धा एकदम साधी सोपी आहे आणि घरातल्या साहित्यात आहे, त्यामुळे करण्यासाठी सुद्धा एकदम सोपीच दाखवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.